malegaon त निफाड, चांदवड, दिंडोरी इथे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे दोन कोटी अडतीस लाख रुपयांचे देणे थकवले गेलेत आणि याचा जाब विचारण्यासाठी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारावरच धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. संतप्त झालेल्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी आमदार दिलीप बनकर यांची गाडी अडवली, घोषणा सुद्धा दिल्या. यावेळी दिलीप बनकर आणि टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. शेतकऱ्यांनी वाहनापुढे आडवं झोपून वाहनं अडवली, शिवाय जोरदार घोषणा दिल्या. जोपर्यंत आमचे हक्काचे पैसे देण्याचा ठोस शब्द मिळत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असा पवित्रा या आंदोलकांनी घेतला. आमदार दिलीप बनकर यांची गाडी अडवली या संतप्त शेतकऱ्यांनी आणि त्यामुळे शेतकरी आणि आमदार यांच्यामध्ये सुद्धा काहीशी बाचाबाची झाली, शाब्दिक चकमक झाली. ही दृश्य आपण बघतोय.